आज दोडामार्ग तालुक्यात आपण आलात, काय कशा संदर्भात बैठक आणि काय तुमचा पुढचा आढावा आहे किंवा काय योजना तुमच्या असतील?
मी जिल्हाध्यक्ष म्हणून आणि माझ्यासोबत माझे जिल्ह्याचे सरचिटणीस आणि आमच्या बूथ रचना या सगळ्याचे संयोजक जिल्ह्याचे महेश सारंग या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या श्वेताताई ज्या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष आहेत त्या उपस्थित आहेत. या मंडळाचा माजी अध्यक्ष आमचे सुधीर दळवी, दीपक गवस, नगराध्यक्ष चेतन आणि सगळीच पदाधिकारी मंडळी आज इथे या बैठकीला उपस्थित आहेत. खरं तर संपूर्ण जिल्हाभर भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक रचनेचं काम सुरू आहे. मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर मंडलाची कार्यकारिणी करणं हा एक विषय आहे. कार्यकारिणी कशी असावी? भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये मंडलाची कार्यकारिणी एक अध्यक्ष अधिक 60 लोक असं असतात, ज्यामध्ये एक 15 पदाधिकारी असतात. तर त्या सगळ्या विषयाची एक चर्चा करण्यासाठी सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आज आम्ही इथे आलेलो होतो. त्याचबरोबर आपले बूथ रचनेचं काम सुरू आहे. या दोडामार्ग तालुक्याने लोकसभा असेल, विधानसभा असेल, पदवीधर असेल, मतदार नोंदणी असेल किंवा मोदी ॲट 11चं कुठलंही अभियान असेल, तर त्या सगळ्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी केलेली आहे. सगळ्या भारतीय जनता पार्टी एकसंघपणे एक रूप होऊन अत्यंत चांगलं काम करत आहेत. तर पुढची त्यांची मंडल कार्यकारिणीसुद्धा अशाच प्रकारची एकदम एक संघ बनावी यासाठी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि बूथ रचनेचं काम आमच्या बूथ समित्या सुरू आहेत. 57 बूथ या मंडलामध्ये आहेत. तर त्या 57 बूथपैकी जास्तीत जास्त रचना आमच्या पूर्ण आहेत. एक दोन ज्या काही 7-8 अपूर्ण असतील तर त्या पूर्ण करणं आणि त्याच्या नियमित बैठका करणं अशा पद्धतीचा त्याचा एक आढावा घेण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज उपस्थित झालो. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत बैठक झाली. कारण आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्रदर्शन अगदी एक नंबरचं राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि सगळी कमिटी बसली पाहिजे अशा पद्धतीचे प्रयत्न आमचे सगळे मार्गदर्शक पालकमंत्री असतील, सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य कार्यकारी अध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळी मंडळी करतोय. तर त्या सगळ्या या आढावा आणि बाकीच्या सगळ्या रचनेचा एक भाग म्हणून दोडामार्ग आज सकाळी आमच्या सावंतवाडीच्या तिन्ही मंडळांच्या बैठका झाल्या. आता आम्ही दोडामार्गमध्ये आलो आणि संध्याकाळी वेंगुर्ला अशा पद्धतीने आज हा संपूर्ण मतदारसंघ, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ पूर्ण होईल. आणि पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे पुढच्या महिन्याच्या सुरुवातीपासून आम्ही जिल्हा परिषद निहाय बैठकांचं आयोजन केलेलं आहे. त्या जिल्हा परिषद निहाय बैठकांमध्ये आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही विषय आमचे आहेत, जे काही थोडी चाचपणी म्हणतो किंवा त्याचा आढावा घेणं, तशा आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी आम्ही पूर्ण जिल्हा परिषदचा दौरा करणार आहोत.